गौरांच्या साडी ड्रेपिंगचे वेगवेगळे प्रकार आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आपण गौऱ्यांना सहावारीची Nauuwari ड्रेप केली आहे. बेसिकली स्टँडवरती आपण साडी ड्रेप केली आहे. तर कशी ड्रेप केली आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला सुरुवात करूया आपण Nauuwari ड्रेपिंगसाठी. सगळ्यात स्टार्ट आपण करूया ब्लाउज पासून. येस, आपण स्टँडवरती गौरांची बॉडी बसवलेली आहे, आपण त्याच्यावरती ब्लाउज ऍड केलेला आहे. आता हा ब्लाउज आपल्याला बसवल्यानंतर आपल्याला त्याला स्टिच करायचं, जसं आपण ऑल्टर करतो तसं आपल्याला ऑल्टर करायचं.
इथे तुम्ही साडीप्रमाणे किंवा साडीच्या कॉन्ट्रास्ट थीमप्रमाणे वर्कचा किंवा कोणताही ब्लाऊज इथं ह्या पद्धतीने गौरीच्या बेस बॉडीवरती फिट करू शकता बरं का. इथे गोल्डन किंवा कलरफुल थ्रेड घेऊ शकता आणि बॉडीवरतीच तुम्हाला ऑल्टर करायचं. मोठे मोठे स्टिच घालून तुम्ही बॉडीवरतीच ब्लाऊज फिट करायचं आहे.
बेसिकली काय होतं, आपण पैठण्या किंवा असं छान साड्या घेतल्या, ब्रोकेटच्या साड्या घेतल्या आणि गौऱ्यांना नेसवल्यानंतर त्याला मानाची साडी म्हणतात, ती आपण घालू शकतो, खरं नाही? तर आपण ही सहावारी पैठणी आहे, सहावारी पैठणीची आपण Nauuwari ड्रेप करणार आहोत. ओके, करूया सुरुवात.
हो करा.
येस,
इथे मी संपूर्ण साडी ओपन केली आणि त्याचा स्टार्ट पॉईंट मी हातात धरला आहे.
बेसिकली दीड ते दोन मीटर आपल्याला साडी सोडायची पुढे. ओके, आणि ही साडी आईंच्या हातात आहे जी राहिलेली. आता ह्याचा मी मध्ये इथे गाठ मारून घेते.
आईंच्या हातात साधारण तीन साडेतीन मीटर साडी आणि आपण स्टार्ट पॉईंटचे दीड मीटर साडी असा त्याचा सेंटर पॉईंट धरला आणि मोठी घट्ट गाठ मी सेंटरला घालून घेते. ओके,
गोंडा मिळतो किंवा आपण गोट म्हणतो, थ्रेड आहे गोल्डन कलरचा, तो आपल्याला इथे बांधतोय कारण का ह्याला बेस नाहीये ना. ओके, सेक्युअर्ड आणि साडीचं वजन पेलवण्यासाठी हा गोल्डन कलरचा मी एक थ्रेड इथे बांधतेय. ओके,
आता बघूयात साडीचं मुख्य ड्रेपिंग. जी दीड मीटरची बाजू आपण सोडली आहे, जी माझ्या हातात आहे ती आणि आईंच्या हातातली जवळजवळ साडेतीन मीटर साडी, असे साडीचे दोन पार्ट आहेत.
हा पॅच ह्या मधल्या पॅच मधनं आपल्याला काष्टासारखा मागणं काढायचा आहे. ओके, बघा, ही मी मागची साडी उचलली, हा काष्टा मी इथनं धरला आणि मी हा इथनं ओढून घेतला.
डाव्या बाजूची दीड मीटरची साडी मी हलकीशी मागे ओढून घेतली. पुढे साडी खूप ओढली नाही जाणार याची खात्री करा.
मागणं आलेल्या पॅच मध्ये आपल्याला काठाच्या इथनं छोटे छोटे प्लीट्स घालायचे. ओके, हे छोटे छोटे प्लीट्स घालून ह्याला एक पिनने सेक्युअर्ड करायचंय आणि हा काष्टा आपल्या पुढे येणार, याचं रिफ्लेक्शन तुम्हाला पुढे दिसणार आहे. येते लक्षात?
इथे आपण गौरीच्या मांडीवरती डाव्या बाजूला काठाचा इफेक्ट पुढे देतोय, म्हणजे धोती स्टाईल ती बॉर्डर आपल्याला पुढं दिसणार आहे. खूप सुंदर इफेक्ट देता येतो. राहिलेली पदराची बाजू मी बेसिक जुळवून घेतली. जेवढा काठाची बॉर्डर हवी त्या पद्धतीने मी त्याला सेफ्टी पिननी लॉक करत जाते. एक फूट अंतर सोडून मी पुन्हा एकदा पिन लावली. असं करत करत जवळजवळ मी दीड मीटरपर्यंत पदर प्री प्लेट करून घेतलेला आहे, म्हणजे त्याला सेफ्टी पिननी रेडी करून घेतलेला आहे. एक एक फुटाचं अंतर सोडून साधारणतः आपल्याला चार ते पाच बेसिक पिना लावायच्या आहेत. हा पदर आपला प्रॉपर सेट होणार आहे.
ही आत्ता जी मी साडी नेसवली आहे ना, तुम्ही कोणत्या पण गौरीच्या बेसवरती नेसवू शकता बरं का. म्हणजे तुमची फायबरची बॉडी आहे, लाकडी बॉडी आहे, दोन पायांच्या मध्ये थोडंसं अंतर आहे तरी पण तुम्हाला हा पॅटर्न तुमच्या गौऱ्यांना नेसता येणार आहे. आता पिनअप केलेली ही माझ्या हातातली साडी त्या स्टँडच्या मधल्या पार्टमधनं मी हळूहळू मागणं ओढून घेते बरं का. साडी बॅकसाईडला ओढताना पुढचा भाग म्हणजे पुढच्या प्लीट्स खूप ओढल्या नाही जाणार याची काळजी घ्या. तो पायाचा इफेक्ट आपल्याला मेंटेन ठेवायचा आहे. आणि बेसिक मी पदर खांद्यावरती घेतला आहे, अजून तो लॉक नाही केला आहे. एक ॲव्हरेजली प्रपोर्शन सगळीकडनं बघा बरोबर वाटतंय का, कुठे साडी ओढली जाते नाही आहे ना. मागे काष्टाच्या इथे आपल्याला एक छोटीशी सरळ बॉर्डर मिळते आणि पुढची पदराची एक बॉर्डर, अशी दोन्हीला मी एकत्र ब्लाऊजला स्टिच करते आहे. आणि शोल्डरवरचा पदर पण मी स्टिच करते. इथे तुम्ही सेफ्टी पिननी लॉकिंगही करू शकता. मिक्स स्टिचिंगचा इफेक्ट दाखवायचा म्हणून एक व्हेरिएशन मी तुम्हाला दाखवत आहे. ओके, डाव्या बाजूची जी बॉर्डर आपण पुढे घेतली होती ती आपण मगाशी लॉक नव्हती केली, तिथं पण मी बेसच्या साडीला हलकेसे स्टिच करून घेतलेली आहे. ज्यावेळेस साडी सगळीकडनं व्यवस्थित वाटती आहे त्याच वेळेस तुम्हाला बॉडीवरती हेअर स्ट्रेटनरनी आयनिंग करायचं आहे. इथं कंपल्सरी आणि कंपल्सरी टेम्परेचर एकदम नॉर्मल आहे. माझं स्ट्रेटनर मी पंधरा वीस सेकंदासाठी ऑन करून परत बंद केलेलं आहे. ह्या साडीमध्ये बॉर्डर एकदम पायापासनं ते शोल्डरपर्यंत सरळ दिसते बरं का. आत्तापर्यंत गौऱ्यांना सगळ्या व्हिडिओमध्ये वापरलेली ज्वेलरी माझ्याकडे रेंटवरती मिळते बरं का. एक्सक्लुझिव्ह ब्रायडल कलेक्शन, खूप सुंदर पारंपरिक दागिने, एडी स्टोन, कुंदनचे सगळी व्हरायटी माझ्याकडे आहे. सृष्टीच एक्सक्लुझिव्ह रेंटल नावाने माझं इंस्टाग्रामवरती पेज आहे, तुम्ही ते नक्की बघा. त्याच्यात सगळ्या ज्वेलरीचे फोटो अपलोडेड आहेत. इथे डोक्यावरती प्रॉपर पदर बसण्यासाठी टू वे टेप मी डोक्यावरती चिटकवला आणि त्याच्यावरती पदर सेट करते आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने पदर सेट करू शकताय. प्लास्टिक बबल शीट मार्केटमध्ये मिळतात, जे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं. ते प्लास्टिक बबल शीट मी गौराईंना साडीच्या आतमध्ये फ्लफी इफेक्ट देण्यासाठी सेट केलेलं आहे. अजिबात दिसणार नाही, साडी एकदम छान सेट राहते आणि त्याला आणि साडीला मी सेफ्टी पिननी लॉक केलेला आहे. बबल शीट नक्की नक्की ट्राय करा. बऱ्याचदा ज्वेलरी आपली हलते किंवा वाकडी तिकडी होते किंवा एकत्र गोळा होते, तर तिथे पण तुम्ही ज्वेलरी गोल्डन किंवा सिल्वर थ्रेडनी साडीवरती चक्क चक्क स्टिच करायची आहे. अशी आमची सुंदर गौराई तयार आहे. तुम्ही ही साडी नक्की नक्की ट्राय करा, खूप सुंदर इफेक्ट दिसेल. तुमच्याकडे जर पावलं असेल तर तुम्ही समोर पावलं ठेवू शकता. प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळं साडी ड्रेपिंग मी दाखवले, प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या टिप्स मी साडी ड्रेपिंगच्या दिलेले, ते पण नक्की बघा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.